सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, मात्र त्यातच परभणी शहरात गेल्या 2-3 दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक चांगलेच त्रस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. परभणी शहरात मागील 2-3 दिवसांपासून विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतोय. सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस असून परभणी शहरात विजेचा लपंडाव चालू असल्याने येथील नागरिक उकाड्यानं त्रस्त झालेत. महावितरणच्या गलथान कारभारामुळे विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतोय. यासाठी कर्मचाऱ्यांना फोन लावला असता फोन कधी not reachable तर कधी रिंग वाजून वाजून कट होते, मात्र फोन उचलण्याची तसदी येथील कर्मचारी घेत नसल्याचं बोललं जात आहे. 2 दिवसांपूर्वी तुफान वादळी वाऱ्यासह या ठिकाणी अवकाळी पाऊस झाला आणि येथील वीज पुरवठा खंडित झाला होता. परभणी शहरातील maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी शाखा क्रमांक 2 उपविभाग परभणी खंडोबा बाजार परिसरातील 33 केव्ही उपकेंद्राला परिसरातील नागरिकांनी भेट देत संबंधितांवर कारवाई करून विद्युत पुरवठा सुरळीत करा अशी मागणी केली. यावेळी वांगी रोड परिसरातील उस्मान कुरेशी, युसुफ कॉलनी परिसरातील महिला, लहान बालक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.